नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत अ, शहापूर शेणवे मार्गावरती. शहापूर शेणवे मार्गावरती अ, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी करण्यात आलेली आहे. अ, स्थिर पथकाच्या वतीने अ, ज्या चारचाकी गाड्या असतील किंवा टू व्हीलर असतील, कार असतील, यांची तपासणी करण्यात येत आहे. इथं सर्व तपासणी अधिकारी आपण स्पॉटवर पाहत असेल तर ते अ, कसून चौकशी करतायत की अ, ह्या अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, कोणत्याही प्रकारचं आक्षेपार्ह असं काही अ, आढळून येऊ नये. मग त्यामध्ये अ, पैसा असेल किंवा अवैध काही दारूसाठा असेल किंवा इतर काही अ, बाबी असतील, या संदर्भात ही चौकशी केली जात आहे. अ, प्रत्येक गाडीची अ, कसून चौकशी यामध्ये हे अधिकारी वर्ग असतील, पोलीस असतील, हे करत आहेत. सद्यस्थिती आपण पाहिलं तर ही संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये अशा पद्धतीने अ, तपासणी करण्यात येत आहे. अ, ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अ, नाके असतील, अ, ज्या ज्या ठिकाणी रस्ते असतील, त्या ठिकाणी अशा प्रकारची पथकं नेमण्यात आलेली आहेत आणि या पथकांच्या माध्यमातूनच ही अ, चौकशी केली जाते. अ, खरं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक वेळा अशा प्रकारे अनेक अ, काही बाबी आढळून येतात की ज्यावेळी उमेदवार अ, पैशाचं वाटप करतो किंवा अ, अवैध अ, काही दारूसाठा अ, मोठ्या प्रमाणात पकडला जातो. अशा अनेक वेळा घटना देखील घडल्यात. आत्ता सध्या दोन हजार चोवीसची जी भिवंडी लोकसभेची जी निवडणूक आहे, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आज शहापूर तालुक्यात अ, ही अ, जी त- प- पथकं नेमण्यात आलेली आहेत, त्यांच्या माध्यमातून ही अ, आता अ, तपासणी सुरू आहे. यामध्ये अ, ही टीम, संपूर्ण टीम आता सध्या अ, काम करत आहे. अद्या अद्यापपर्यंत मात्र अशा अ, कोणत्याही प्रकारची आक्षेपार्ह अ, बाब आढळून आली नाही अ, तालुक्यामध्ये. परंतु वीस मेला हे मतदान होत आहे आणि ह्या मतदानाच्या पार्श्वभूमीवरच ही सर्व अ, चौकशी अ, तपासणी चालू आहे. उद्या वीस तारखेला अ, ह्या भिवंडी लोकसभेच्या अ, निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे.